छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण.
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर तालुक्यातील देगाव बुद्रुक या ठिकाणी आहे. या ठिकाणी सकल मराठा बांधवांच्या वतीने दिनांक 8 रोजी माननीय मनोजदादा जरांगे यांची नांदेड या ठिकाणी शांतता रॅलीचं आयोजन आहे. त्यानिमित्त अर्धापूर तालुक्यामध्ये या अगोदर मालेगाव, गणपूर, अर्धापूर आणि आज रोजी लहान आणि देगाव या ठिकाणी केंद्रबिंदू करून बैठकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव एकत्र आलेले आहेत. या बैठकीस उपस्थित आहेत, आपण पाहू शकता. रवी पाटील शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ह्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते, सकल मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
दिनांक 8 जुलै रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा संवाद रॅलीच्या निमित्ताने नांदेड येथे येणार आहेत. त्या रॅलीच्या जनजागृतीसाठी अर्धापूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी आम्ही कॉर्नर बैठका घेत आहोत. काल दिनांक 5 जुलै रोजी मालेगाव, गणपूर आणि अर्धापूर या 3 ठिकाणी बैठका झालेल्या असून आज लहान आणि देगाव या ठिकाणी बैठक होत आहेत. या बैठकीचा हेतू हाच आहे की मराठा समाजाला जे ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये गेले 8-9 महिने झाला जो लढा सुरू आहे, तो लढा अंतिम टप्प्यात आलेला असताना सरकारने पुन्हा एकदा 1 महिना वेळ हा मराठा समाजाकडून मागून घेतलेला आहे. तो वेळ 13 जुलै रोजी पूर्ण होत आहे आणि त्याच धर्तीवर मनोज जरांगे पाटील हे आज दिनांक 6 जुलैपासून 13 जुलैपर्यंत मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्यामध्ये 8 ठिकाणी ही संवाद रॅली होणार आहे. दिनांक 8 जुलै रोजी नांदेड येथे होणारी जी रॅली आहे, त्या रॅलीमध्ये अर्धापूर तालुक्यातील महिला भगिनी, माता वर्ग, लहान मुलं असतील, ज्येष्ठ असतील, आम्ही सर्व मराठा समाज या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. ही रॅली होत असताना आपल्या तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना काही गोष्टींचं पालन करायचे. आपण पाहत आहोत की राज्यामध्ये काही राजकारणी लोक मराठा विरुद्ध दलित, मराठा विरुद्ध ओबीसी किंवा मराठा विरुद्ध मुस्लिम या प्रकारचा वाद लावून दंगली निर्माण होतील या प्रकारचे काही वक्तव्य करत आहेत. पण मराठा समाजाला ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून मराठा समाजाला कुठंतरी शांततेच्या पद्धतीनं आणि संयम ठेवून कुणी जर आक्षेपार्ह विधान जरी कुठं सोशल मीडियावर करत असेल तर त्याकडे कुठंतरी दुर्लक्ष करून आपण कुठल्याही प्रकारचं कुठल्याही समाजाच्या विरोधात असेल किंवा कुठल्या नेत्याच्या विरोधात असेल, आपण कुठलंही आक्षेपार्ह असं विधान लिखाण करू नये. कारण जर तसं झालं तर कुठल्याही प्रकारच्या दंगली निर्माण होऊ शकतात आणि तसं झालं तर सरकार हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी सरकारला फार काही वेळ लागणार नाही. त्यामुळं आपल्याला हा जो लढा आहे तो शांततेच्या माध्यमातून आजपर्यंत जसा सुरू आहे त्याच पद्धतीनं आपल्याला तो पुढं सुरू ठेवायचा आहे. कारण आपण पाहिलंय की शांततेच्या माध्यमातून हा लढा सुरू असल्यामुळं मराठा आरक्षणाची जी लढाई आहे ते कुठंतरी अंतिम टप्प्यात आलेली आहे. मराठा समाजाला कुणबी अंतर्गत बऱ्याच ठिकाणी आरक्षण लागू झालेलं आहे. म्हणजे आपली लढाई कुठंतरी आपण 50, 60, 70% आपण कुठंतरी यशस्वी झालोत आणि राहिलेली लढाई आपण येत्या 13 तारखेला पूर्णपणे यशस्वी होऊ असा विश्वास कुठंतरी मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच आहे. त्याच धर्तीवर आपण सर्वांनी शांततेच्या आणि संयमाच्या पद्धतीनं या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं अशी विनंती मी सर्वांना करतो. आणि यानंतर ज्या काही आपल्याला सूचना मिळतील त्या आपल्या तालुक्याच्या ग्रुपवर वगैरे आपण त्या सूचना नेहमी देत राहू. आम्ही आपल्या तालुक्याच्या वतीनं आपण 5000 भाकरी या संवाद रॅलीच्या ठिकाणी ITI corner या ठिकाणी आपण तालुक्याचा आपण स्टॉल करणार आहोत. त्या ठिकाणी आपण 5000 भाकरी तालुक्यातून प्रत्येक गावातून भाकरी आपण त्या ठिकाणी नेऊन आपण सेवा करणार आहोत. तसेच आपल्या अर्धापूर तालुक्यातून एक 500 ते 600 मराठा सेवक या संवाद रॅलीच्या ठिकाणी आपण सेवेसाठी राहणार आहोत. त्यामुळं आपण जास्तीत जास्त संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी होऊन मनोज जरांगे पाटील यांच्या या लढ्याला त्यांच्या पाठीमागे उभं राहून आपण हा लढा कुठंतरी त्यांना बळ दिलं पाहिजे अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.